श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आयुष्यात घडलेला, यांच्या घरात घडलेला एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. अगदी काहीच महिन्यांपूर्वी सौ रश्मी ठाकरे यांनी ट्विटरद्वारे त्यांच्या घरातील हा अत्यंत अद्भुत अनुभव शेअर केला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हा अनुभव असंख्य लोकांनी पाहिला. आज तुमच्यापर्यंत मी या चॅनलमार्फत हाच अनुभव पोहोचवत आहे. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. ज्या पद्धतीने सौ रश्मी ठाकरे यांनी हा अनुभव शेअर केला त्यांच्या त्याच शब्दात मी तुम्हाला आजचा हा अनुभव सांगत आहे. रश्मीताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी रश्मी ठाकरे, आपल्यापैकी सगळेच लोक मला ओळखत असतील, मात्र आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामी सेवेची महती सांगणार आहे. हो, मी स्वामी सेवेत आहे. गेली अनेक वर्ष मी श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोभावे सेवा करत आहे. माझ्या सासू त्यासुद्धा तुम्हा सर्वांच्याच परिचयाच्या, ज्यांना आपण सगळेच लाडाने मासाहेब असे म्हणतो. खरं तर अगदी आमच्या लग्नाच्या अगोदर जेव्हा मासाहेब आणि बाळासाहेब ठाकरे हे अक्कलकोटला दर्शनासाठी गेले होते तेव्हा तेथून त्यांनी सा छान स्वामींची मूर्ती घरी आणली होती.
आज असंख्य वर्ष उलटून गेली, मात्र ती मूर्ती जशीच्या तशी घरात आहे आणि त्याच मूर्तीची मी मनोभावे सेवा करत आहे. आमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, गजलक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ महाराज अशा मोजून चार ते पाच मूर्त्या. मात्र प्रत्येक देवाची सेवा ही मनोभावे आणि अगदी मनापासून केली जाते. तुम्हाला खोटं वाटेल, मात्र माझी दररोज अगदी ब्रह्ममुहूर्तावरती नित्यसेवा असते. साडेचार ते पाच या अर्ध्या तासामध्ये माझ्या दिनचर्येची सुरुवात ही नित्य सेवेपासून होते. अशातच अगदी काही वर्षांपूर्वीचा हा अनुभव, जेव्हा बाळासाहेब प्रचंड आजारी होते. जवळपास तीन सर्जरी झाल्या, मात्र तरीही त्यांच्या मागचे आजारपण हे काही केल्या कमी होत नव्हते. खरं तर त्यांना देवधर्म या गोष्टी करायला वेळ कमी मिळायचा, मात्र ते सुद्धा अत्यंत धर्मवादी होते. खूप जास्त नाही, मात्र सकाळी उठल्यानंतर देवांना नमस्कार करून त्यांच्यासुद्धा दिनचर्येची सुरुवात व्हायची. आता जेव्हा ते खूप आजारी झाले तेव्हा त्यांना डॉक्टरांनी पूर्ण बेड रेस्ट सांगितली. चांगले हॉस्पिटल, चांगले डॉक्टर करूनही अनुभव येत नव्हता. त्यांची तब्येत काही केल्या बरी होत नव्हती. अशातच एके दिवशी त्यांना प्रचंड ताप आला आणि हा ताप डेंग्यूमध्ये गेला. डॉक्टरांनी तीन दिवस ॲडमिट केले आणि त्याच्यानंतर त्यांची ऑक्सिजन लेवल ही अत्यंत कमी झाली. थोडासा धोका होता, मात्र त्यांना शुगरचाही त्रास असल्याने हा धोका पटकन वाढला. त्या चोवीस तासात डॉक्टरांनी आम्हाला थोडी रिस्क सांगितली. मी देवांचं स्मरण करत होते, अगदी स्वामींना साकडं घालत होते. हे बरे झाल्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही अक्कलकोटला येऊ असेही मी स्वामींना सांगितले. तुम्हाला सांगते, माझे पती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि तेव्हा साक्षात त्यांना स्वामींचा दृष्टांत झाला. त्यांना स्वप्नात स्वामी दिसले आणि त्यांनी मला सांगितले, आज माझ्या स्वप्नात स्वामी समर्थ आले होते आणि सारखे ते मला दिसत होते. माझ्या मनात कुठेतरी छान वाटले, कारण स्वामींनी यांना दृष्टांत दिले. त्यानंतर मी घरी गेले. यांच्यासोबत माझा छोटा भाऊ आणि आदित्य होता. मी घरी जाऊन यांच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी घेऊन जाईल याच हिशोबात घरी आले.
घरी आल्यानंतर माझं जे काही काम होतं ते आवरले. मी टिफिन पॅक केला आणि माझी येण्याची तयारी. तोच मी स्वामींच्या समोर गेले, तिथे उदबत्ती लावली, दोनही हातांना नमस्कार केला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना यांना लवकर बरं करा असे सांगितले आणि तिथून मी निघणार. तितक्यात आमच्या घरात असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोकडे माझं लक्ष गेलं. जेव्हा तो फोटो मी बघितला तेव्हा त्या फोटोतून काहीतरी खाली पडताना दिसलं. अगोदर असं वाटलं की कुणीतरी इथे उदबत्ती लावली असेल, नंतर वाटलं कुणीतरी इथे विभूती आणून टाकली असेल. पण त्यावेळेस आदित्य आणि बाळासाहेब सगळेच हॉस्पिटलमध्ये होते, घरी कुणीच नव्हतं. मग स्वामींच्या फोटोतून ही विभूती कशी येत आहे मला कळेना. मी बराच वेळ तिथे थांबले, पण त्यानंतर व्यवस्थित लक्षात आले, आमच्या घरात असणारा जो सर्वात जुना स्वामींचा फोटो होता त्या फोटोतून चक्क विभूती बाहेर येत होती. थोडीशी विभूती खाली पडली होती. मला हॉस्पिटलमधून सतत फोन येत होते, त्यामुळे घाई गडबडीने मी जायला निघाली. जाताना थोडीशी विभूती कागदात घेतली आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मी उद्धव साहेबांना ती थोडीशी विभूती लावली आणि त्यांनासुद्धा सांगितले, स्वामींचा चमत्कार झाला आहे, आपल्या फोटोतून काहीतरी विभूतीसारखं आलंय. तेव्हा ते सुद्धा म्हणाले, पहाटपासून माझ्या स्वप्नात स्वामी आहेत. त्यानंतर चोवीस तास उलटून गेले. डॉक्टरांनी सांगितले, patient is out of danger, आता काळजी करण्याची काहीही गरज नाही. आता उद्धव साहेब अत्यंत व्यवस्थित आहेत, तापसुद्धा कमी झालेला आहे. ज्या काही टॅबलेट्स दिलेल्या आहेत त्या आठ दिवस सुरू ठेवा आणि आठ दिवसानंतर पुन्हा चेकअपला या. ताई म्हणतात, त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मात्र ज्या फोटोतून ती विभूती येत होती ती विभूती अगदी गायब होती. मी स्वतः ती विभूती बघितली होती. मी स्वतः ती विभूती कागदात उचलून त्यांच्या कपाळाला लावली होती. मात्र घरी आल्यानंतर पुन्हा एक वेगळाच चमत्कार दिसला, कारण फोटोजवळ विभूती नव्हतीच. रश्मिताई म्हणतात, तो भास नव्हता, तो मला दिलेला दृष्टांत होता. कारण तो भास असता तर कदाचित ते स्वप्न समजून मी सोडून दिलं असतं. मात्र ती विभूती माझ्या हातात होती. मी कागदात स्वतः घेतली होती. कितीतरी वेळ मी ती विभूती येताना बघत होती आणि तीच विभूती मी हॉस्पिटलला घेऊन गेली होती. जे विभूती मी उद्धव साहेबांना लावली आणि त्याच्यानंतर त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. त्यानंतर त्यांची तब्येतसुद्धा व्यवस्थित झाली आणि त्यानंतर त्यांच्या मागचं आजारपणसुद्धा कायमचं दूर झालं.
रश्मिताई म्हणतात की ती प्रचिती माझ्या आयुष्यात खरंच खूप मोठी होती, कारण असंख्य ऑपरेशन, सतत टॅबलेट्स, सतत हॉस्पिटल हे सगळं काही त्यांच्या मागे लागलं असताना स्वामींनी साथ दिली आणि त्या दिवशी जी विभूती मी त्यांना लावली त्यानंतर कधीच त्यांच्यावरती हॉस्पिटलला जाण्याची वेळ आलीच नाही. खरंच स्वामी असतात हे त्या दिवशी मला पूर्णपणे कळालं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अगदी अंगावर रोमांच उभे करणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.